Welcome to Konkan. गावाकडची सकाळ आहे. इकडे बघा, कुत्रा पण आला इकडे. तर त्या समजतं लोकांना कोण कुठून आलं आहे, मुंबईवरून वगैरे. सकाळ लोक आता उठत आहेत. गावी आलो सध्या. इकडे बघा, सनराईज पण होतोय. या साईडला बघताय मी मॅगी केली आम्ही. आणि इकडे बघा, पूर्ण पब्लिक आपली. हे सगळ्यांनी हाय करा. कशी झालं मॅगी? ओकेच. अजून कोण आलं? प्रणय आलाय ना?
आंघोळ करतोय.
मॅगी पार्टी चालली आमची सध्या. गाव फिरायचं आपल्याला अजून, तर मॅगी खाऊन जाऊया आपण. मग मंदिरामध्ये जाऊ, नंतर खाडीमध्ये जाऊ बघायला, राऊंड मारायला. ठीक आहे, ओके, आता मी चाललोय मंदिरामध्ये गावदेवीचे दर्शन करायला.
बाय बाय.
तर पोरांना बघायचं होतं आपलं मंदिर, मी तिकडे चाललोय. मस्त गावचं शांत वातावरण आहे आणि सकाळचं मस्त वाटतं गावी. कसं वाटलं? कसं वाटलं?
एक नंबर वा, एक नंबर.
सकाळचा मस्त असं इकडे नजारा इकडचा. हां, हे बघा, मस्त इकडे एकदम दव पडलाय. थंडीचा टाईम आहे ना. आणि तिकडे बघा, आपली खाडी पण तिकडे आहे, भारजा नदी. आणि इकडे पूर्ण आपलं गाव आहे खाली.
आपण तिकडे जायचंय ना?
आमची ग्रामदेवता आहे. गावची ST पण आली, बरोबर 8 वाजता येते. साक्री ते मंडणगड असं आहे. नमस्कार मित्रांनो, मी जीवराज आणि गावी आलो सध्या मित्रांसोबत. तर 2 दिवसासाठी गावी आलो आहे. तर सगळा प्लॅन मित्रांचा झालेला. 31च्या आधी आम्ही येणार होतो, पण कामावरती सुट्टी असल्यामुळे प्रत्येकाला हे जमलं नाही. तर आता मी आलो आहे गावी, ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आलो आहे. आणि पोरांना बघायचं होतं गावचं मंदिर वगैरे. काही त्यामधली जुनी पोरं आहेत, म्हणजे 2-3 वेळा आलेले आहेत. तर काही दोघं तिघं जे आहेत ना, ते फर्स्ट टाईम इथे आले, गावाला आले आहेत. त्यांना बघायचं होतं मंदिर वगैरे. हे सर्व पोरं आपली नालासोपारामध्ये राहतात.
तर हे सगळे मित्र आहेत ना, काही त्यामधली पावसामध्ये येऊन गेलेले आहेत 2-3 वेळा ती, आणि त्यातले दोघं तिघे जे आहेत ते नवीन आहेत, पहिल्यांदा आले गावाला. आणि आता मी सध्या माझ्या बॅकसाईडला बघते आपलं हे मामादेवीचं मंदिर आहे, ग्रामदेवतेचं. तर सकाळ सकाळ मी तिकडे आलो पाया पडायला आणि थोडंसं त्यांना गाव फिरवणार आहोत. तर त्यांना गाव सुद्धा बघायचं आहे. आणि इकडे बघा, तर या साईडला बघते आपले मित्र आलेत नालासोपाऱ्यामधून. कसं वाटतं आपलं गाव?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर, मस्त गाव आहे.
पहिल्यांदा कोण कोण आलंय?
पहिल्यांदा मी आलो, आलोय, हा आहे, तो आहे.
हां, बाबू पण आलाय, अभिषेक आलाय.
पहिल्यांदा आलो असं वाटत नाही, असं वाटतं खूप आधी पण येऊन गेलोत आपण.
<laughs> हां
एकदम भारी वाटतं गाव. ऍक्च्युली व्ह्यू आहे, अजून खूप एक्सप्लोअर करायचं आपल्याला.
हो
बघू आता पुढे कसं कसं काय होईल.
बरोबर, फिरू आपण.
मजा आली पण.
पहिलाच दिवस आहे आपला आज.
हां, अलंकार खूप वेळा आलाय, 3-4 वेळा आलाय.
आता हळूहळू मजा करायची. मी खूप वेळा आलोय, खूप मजा येते आपल्याला.
हां, प्रणय पण खूप वेळा आलाय, राज आलाय, हो बाबू फर्स्ट टाइम आलाय.
मी फर्स्ट टाइम आलोय. I like it. अर्धा दिवस झालाय, रॉक करून टाकलाय.
<laughs> मस्त मजा करू.
रॉक फोर्ट.
आता सध्या ना गावामध्ये लग्न जवळ येतात ना, तर लग्नाची थोडी फाटी फोडायचं काम चालू आहे. इकडे आमचे बाबा आहेत. त्या गावी आहे ना, लग्नाचा सीझन जवळ आलाय, तर आहे ना अशी लग्नाची फाटी फोडली जातात. तर फाटी फोडायला चाललेत.
बाबू इकडे, बाबू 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 इकडे.
हां, आमचे शेजारी आहेत ना विदेश, त्यांचं फाटी फोडायचं का चाललंय आता लग्नाचं, तर तिकडेच चालले ते त्या डोंगरामध्ये वरच्या. तर तिकडे असे डोंगर तेव्हाला तिकडे चाललेत. खांद्यावरती कुऱ्हाड आहे आणि कमरेला लावले त्यांनी कोयती, आकडी, आकडे बोलताय बघ, घुंगरू पण लावलेत. ते आता चालले तिकडे फाटी फोडायला आणि दुपारी येतील. आता आपण मंदिरामधून चाललोय खाली गावामध्ये थोडंसं. सकाळचं मस्त वाटतं गावाला, शांत निवांत. आणि ह्या टायमाला गावामध्ये कोण सुद्धा येत नाहीत. आता कसं शिमगा जवळ येतो ना, सगळी लोकं शिमग्याला येतील गावाला. सध्या गाव सध्या खालीच आहे म्हणजे. आणि कसं लग्न सराई पण जवळ आले, त्यामुळे लोकांची सध्या लग्नाची गडबड आहे. अक्का बरे आहे ना? ह्या मंदिरामध्ये जाऊन आलो. सगळी घरं सध्या बंद आहेत, नेमकेच माणसं मग गावाला आहेत. आणि कसं ह्या टायमाला बघा पूर्ण खडे वगैरे केलेले असतात, म्हणजे अंगणे वगैरे सारवून मस्त केलेले असतात. आणि इथं लग्न आहे. आई बरं आहे ना? <laughs> हो हो, बरे बरे आहे. म्हणजे शेजारी आहे, इकडे आपलं घर आहे. हे पण झालेले आहेत लावून कडवे पावटे. शेंगा पण झाले आहेत बऱ्यापैकी, लवकर लावला असेल त्याने. आपले शेंगा पण आल्यात, पावटा लावला त्याने. इकडे पण आहे. तर ह्या टायमाला थंडीमध्ये ना कडवे पावटे असं लावले जातात.
इकडे बघा मोर पण आहे आपल्या. खूप 1.5 वर्ष झाले असतील. गावामध्येच असतो, कोंबड्यामध्ये वगैरे. तो सगळ्यांच्या ओटीवरती जातो फिरायला वगैरे. ते शेपटा मोठा होता, पण शेपटा तुटला कसं काय माहिती नाही. तो गावामध्येच असतो झाले एक वर्ष वगैरे, जातच नाही कुठं, कोंबड्यामध्येच असतो तो. आता मी मंदिरामधून खाली आलो आहे, तर आता मी सध्या चाललो आहे खाडीवरती, म्हणजे खाडीच्या इथे चाललो आहे राऊंड मारायला. लोकांनी सगळ्यांनी ना कडवे पावट्याची शेती पण झालेली आहे. ह्या टायमाला ना आमच्याकडे जास्त कडवे पावटा जास्त केला जातो. शेती झाल्यानंतर कडवे पावटे लावले जातात. तिकडे बघा पूर्ण हे जे दिसतं ना हिरवळ, ते पूर्ण कडवे पावटे आहेत. आता मार्चमध्ये ते काढणार ते. आणि आंब्याला मस्त मोहर आला आहे. यावर्षी मस्त आंबे होतील, कारण की गेल्या वेळीच म्हणजे एवढे काही चांगले आंबे होते आलेले. तर ह्या टायमाला बघा हा पूर्ण मोहर पूर्ण असा हाताला लागतोय, थोडं खाली आलं आहे आणि मस्त आलं आहे मोहर. तर यावर्षी आंबे खूप मस्त आहेत. बापरे, खतरनाक मोहर आला आहे. हे आमचं गावाबाहेरचं परिसर आहे. गावी खूप मस्त वाटतं, म्हणजे मधीच कधी आलं नाही तिथे फेरफटका मारा 2 दिवसासाठी, जास्त नाही, 2 दिवसासाठी वगैरे, तर मस्त रिलॅक्स वाटतं एकदम आणि छान वाटतं इथं. वातावरण मग खूप छान असतं सकाळचं वगैरे आणि शांतता खूप असते गावाला. तर म्हणजे आणि इकडे कसं असतं मुंबईला, म्हणजे मुंबईला कसं आपण दगदगीचे जीवन असतं आणि खूप साऱ्या गोष्टी म्हणजे धावपळ असते. गावाला आहे ना पूर्ण शांत रिलॅक्स आणि पटकन उठायचं आणि असं हॅप्पी असतं, हे होत नाही, आळस वगैरे काहीच येत नाही असं आहे. हे बघा आमची बामणाची विहीर आहे. ह्या विहिरीचं नाव बामणाची विहीर. पाणी बघा किती भरलं आहे. हिचं पाणी कधी आटत नाही, पाणी भरलेलं असतं, कारण का समुद्र जवळ आहे ना, त्यामुळे हिचं पाणी आहे थोडंसं म्हणजे मसळ मसळ पाणी आहे. तर पहिले इथे ना कपडे लोक धुवायचे, पण आता सध्या कसं प्रत्येक घरामध्ये पाणी आहे, नळ आलं आहे, त्यामुळे लोक सध्या इकडे येत नाही विहिरीवरती वगैरे. हां, हा जो पाला आहे ना, हा पाला भांबरुडीचा पाला आहे. ह्या टायमाला खूप होतो. तर पोपटीमध्ये हा पाला जास्त वापरला जातो. हा आता आमचा खाडीचा परिसर आहे. आम्ही याला लिकी बोलतो, लिकी. आणि इकडे आहे ना खाडी आहे पूर्ण, भारजा नदीची खाडी आहे.
आणि आता वाजलेच 9 वाजले सकाळचे, तरी पण थंडी अजून चालूच आहे. कसं गावाला कसं आमच्याकडे खाडी जवळ असल्यामुळे ना थंडी आहेच बऱ्यापैकी. खाडीवरती आलो आहे आणि पाणी पण भरलं आहे इकडे आणि होडी पण लागली साला आमची होडी. तर तुम्हाला काही करायचं आहे का राईड? बोटिंग करायचं राईड तुम्हाला करायचं आहे काय?
हा
आपण विचारूया सलामला, एक फेरी मारू आपण पाण्यामधून.
कुठे ते काका गेले तेच होते ना.
हां, तिकडं सलामचं ही आहे, तर सलाम होडी घेऊन आलाय, बघूया.
त्याला काय बोलायचं? सलाम साबजी.
सलाम साबजी बोलायचं त्याला.
आम्ही शिफ्ट होतोय एका बोटीतून दुसऱ्या बोटीमध्ये शिफ्ट होतोय.
हे मग थांब आधी तिकडे लाव.
तुम्ही शिफ्ट व्हा बाबा, काय ते करा.
हे काय ते फिरवतात काय
हा नाही ते हा सर्वांना जाणार एक थोडं थोडं जावा.
आपल्याला पण?
आता मी चाललो जरा बोटिंग रायडिंग करतो जरा. काका भेटले आम्हाला एक, ओळखीचे आहेत ते, दिसले आम्हाला, ते बोलले एक पाणी.
आम्ही पहिल्यांदा फिरलो बोटीतून,
फर्स्ट टाइम बसतोय, फर्स्ट टाइम.
मी कधीच बोटीमध्ये बसलो नव्हतो, मोठ्या
हां ना, तुमचा
ते पण ह्या.
जेटीमध्ये पण बसलो नाही मी अजून.
नशीब होता, टायमामध्ये भेटले ते.
हा
आपल्या इथे आंबेतला चालते ती आपली जेटी, पण मी तिच्यात पण कधी बसलो नव्हतो.
हो
आपली बडबड जास्त आहे म्हणून, नाहीतर मग इथे एकदम निसर्गाची मजा घेण्यामध्ये खूप.
हो, शांत मस्त एकदम.
एक मिनिट, माझा पण फोटो होते जरा.
हे बघ, तिकडून आम्ही इकडे आलो, असं वरती चाललो आहे. आता पाणी भरतोय ना?
पाणी भरताय झालं तो.
हो, आता उठलं लागेल का? हे बघा इकडे पूर्ण ही जी झाडं आहेत ना, हो
म्हणजे ही नदी टाईप ना तुमचं?
हे बघा, हे बघा मस्त बगडा आहे.
खाडी पात्र, खाडी. हा काय मस्त वाटतं, छान.
हे मँग्रोव्हची झाडं आहेत आपली, खारी वनस्पती. पाणी तर पूर्ण शांत एकदम आहे.
शांतच आहे एकदम.
तर पोरांचा नशीब होता आणि थोडासा ना राऊंड मारायचा होता जरा खाडीमध्ये, तर <laughs> नशिबाने सगळं भेटले. ओळखीचे काका.
आधी हलू नको.
पहिला एक्सपिरियन्स जरा
कसं आहे
धडधडते छातीत, एवढा लांब आलोय त्या बोटीपासून या बोटीपर्यंत आलोय.
<laughs> ते बघा, तिकडून आम्ही आलोय.
लय लांब.
आता नदीच्या मध्ये एकदम आम्ही तिकडे किनाऱ्याला वाटत होते की बाबा वाचू.
हां. <laughs>
इथे होपलेस झालोय.
नाही काय पडत पण. अरे अलंकार इथे किती मोठं मोठं लाटा पण असं माहिती आहे का, पावसामध्ये पण त्या होडी चालवतात.
हा, पावसाळ्यामध्ये तर आपण लास्ट टाइम आलो तर होडी बंद होती.
आलेलं मग.
जिगर
हां, पण ते नाही, मधी जेव्हा हे असं ना उधाण असतो तेव्हा चढतो, त्या मोठ्या मोठ्या लाटा चालवतात.
हा, मोठ्या मोठ्या लाटा आतमध्ये येतात.
हां हां,
जिगर लागतो बाबा.
हे बघा पूर्ण शांत इथं परिसर आहे.
ह्या साईडला केळशी ना,
हां, इकडे केळशी आहे,
साखरी दिसते का आपल्याला इकडून?
साखरी दिसत नाही आपल्याला, केळशी दिसते. पूर्ण कसं मोठा राऊंड मारलाय.
शांत एक नंबर. पैसा वसूल करून टाकला काकाने माझा.
तिकडे बघा आपलं मंदिर पण दिसतंय गावदेवीचं. आणि तिकडून आपण आता आलो आपण तिकडून, आणि असं पूर्ण असं गोल राऊंड मारला आम्ही.
एक वेगळी मजा.
हां
भारी वाटतंय
एक फर्स्ट टाइम एवढ्या पाण्यात बोटीतून, फर्स्ट टाइम बोटीत.
ते खरोखर. आता तिकडे आधी घाबरत होते तिकडे आतमध्ये येताना, आता म्हणत असेल गेलो असतो तर बरं झालं असतं,
हां, बरं झालं असतं.
कारण ही मजा पुन्हा पुन्हा घेण्याला नाही मिळत.
नाही
ते बघ आमचे बसलेत बघ माकडा.
हे पकड.
तिकडे बसलेत.
एकदम शांत.
मला ते ह्याची आठवण येते रे हे बघून.
कुठले?
माहितीये आपण लहान असताना ते पिक्चर आपले अॅनाकोंडाचे वगैरे, ते बोटीमधनं जातात आणि अचानक खालना एक अॅनाकोंडा येतो, बोट पलटतो, मग ते लोक त्या मँग्रोव्ह मधनं <laughs> धाबा टाकत टाकत बाजूला जातात.
हा, खाडीमधलं ते. हा, मोठे मोठे मगर बिगर येतात. हा, <laughs> तसं फील होतंय ना?
तसा फील येतो.
ते ब्लॅक वॉटर वगैरे माहिती ते पिक्चर आहे ब्लॅक वॉटर.
हा ब्लॅक वॉटर, ब्लॅक वॉटर, बाबा मगरीचा तो लय
<laughs>
बाप रे.
बेकार.
काकाने आपल्याला एक पूर्ण राऊंड फिरवलाय. फर्स्ट टाइम एवढं फिरलोय काका, तुमच्यामुळे फिरलो आपण, एवढं लांबून आले तुम्ही आमच्यासाठी, तुमच्यासाठी खूप धन्यवाद.
हा, असा पुरा मोठा.
हे आम्ही फर्स्ट टाइम असं फिरलोय की पहिल्यांदा आम्ही मुंबईवरून आलो, पहिल्यांदा एवढं फिरलोय असं ह्याच्यात बोटीतून, होडीतून.
हा, मस्त वाटलं तुला ना?
मस्त एकदम.
तुम्ही जेवण बनवा घरी जाऊन, मी इथेच थांबतो.
<laughs> बोटीवर कामाला तू बोटीवर कामाला राहा, इकडून तिकडे लोकांना फक्त ट्रान्सफर कर.
<laughs> मला इकडे मजा येते. रोज रोज
हात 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 घ्या
हात बघता बघा, हात बघ, आतमध्ये घ्या हात
दोन्ही.
तो काका कसे व्यवस्थित बोट लावतात.
प्रॉपर. आता मी घरी चाललो आहे. तर मजा आली पोरांना पण. सकाळी गेलो इथे गावदेवीच्या मंदिरामध्ये, नंतर खाडीवरती यायचं होतं, म्हणजे खाडी बघायला इथे, तर तिकडे आलो आणि टायमामध्ये त्यांना होडीचा राऊंड पण मारा भेटला. ते काका ओळखीचे आहेत, ते आमचे इथलेच आहेत, केडचीमध्ये राहतात. तर ते टायमामध्ये आले आणि थोडंसं एक फेरफटका मारला खाडीमध्ये, त्यांना मजा आली.
पावसाळा झाला ना.
तर आता आम्ही चाललो घरी. शाळेचा टाईम झाला. 2026मधला दुसरा दिवस आहे ना हा शाळेचा. कसं वाटतंय? हां, शाळेचा टाईम आहे 10चा. पोरं एवढीच म्हणजे आहेत 2-3 अजून, ते अजून येतील. तर आता हा जो व्हिडिओ आहे ना इथे एंड करतो आहे आणि इथून थोडे 2-3 पुढे ब्लॉग येतील, कारण गावी आहोत तर थोडेसे व्हिडिओ करेनच पोरांबरोबर. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye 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 bye.
झाले मित्रांच्या मारामाऱ्या.
Bye bye bye
Bye bye bye.
Bye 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 bye.
bye.
Next part बघा.
बोल तो बोल नाही परत बोल, नेक्स्ट पार्ट बघा.
याला कापून टाक.
हां.
Next part बघा, पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटूया आपण.
नेक्स्ट पार्ट नक्की बघा, अजून मजा येणार आहे तुम्हाला.
Bye bye, पुढे भेटूया.